Khamgaon Shegaon मार्गावर कारला घडला अपघात आणि पोलिसांना कारमध्ये आढळला दोन पोत्यात मोठा जॅकपॉट. खामगाव शेगाव मार्गावर अपघातग्रस्त कारमध्ये सापडली सत्तर लाखांची रोकड. दोन पोत्यातील रक्कम पोलिसांनी केली जप्त. दोन संशयितांची चौकशी सुरू. खामगाव शेगाव रोडवरील सिद्धिविनायक कॉलेजसमोर पाच एप्रिल रोजी दुपारी बारा वाजताच्या सुमारास कार आणि दुचाकीला अपघात झाला. त्यामध्ये दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला आहे. यावेळी कारमध्ये सत्तर लाख चार हजार पाचशे रुपयांची रोख असलेले दोन पोते आढळले. रक्कम पोलिसांनी जप्त केली असून त्यामधील माहिती नागपूर येथील आयकर विभाग कार्यालयाला देण्याची माहिती पोलीस अपर अधीक्षक श्रेणिक कुमार लोढा यांनी दिली आहे. शेगाव तालुक्यातील लासुरा येथील सूरज साहेबराव बोदडे हे दुचाकीने खामगावकडे जात होते. सिद्धिविनायक टेक्निकल कॉलेजजवळ समोरून येणाऱ्या कार क्रमांक एम एच एकवीस डी एफ चौतीस चौवेचाळीसने त्यांना धडक दिली. या अपघातात ते गंभीर जखमी झाले. त्यांना तात्काळ खामगाव येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्यांना अकोला येथे रेफर केले आहे. दरम्यान शेगाव ग्रामीण पोलीस अपघातस्थळी दाखल झाले. त्यांनी संबंधित कारची झडती घेतली. त्यामध्ये शंभर, दोनशे व पाचशे रुपयांच्या नोटा बंडल असलेले दोन पोते रोख रक्कम आढळून आली. त्याची पोलिसांनी स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेत कर्मचाऱ्यांकडून मोजणी करून घेतली. त्याचे छायाचित्रीकरण केल्यास अप्पर जिल्हाधिकारी लोढा यांनी सांगितले. ती रक्कम सत्तर लाख रुपयांपेक्षा अधिक आढळली. या प्रकरणी कार चालक भागवत ज्ञानदेव आळेकर, नरेश खंडेराव गाडे, दोघेही राहणार जालना, यांना पोलिसांनी संशयित म्हणून ताब्यात घेतले असून त्यांची चौकशी सुरू आहे. अपघातग्रस्त कार माल कारचे मालक हे जालना येथील असून त्यांचे नाव शरद बगोरिया असे समोर आले आहे. ऑनलाईन रेकॉर्डवर आलेल्या या नावासमोर वाहन वाहनावर अतिवेगाने चालविण्याचे दोन दंडही प्रलंबित आहेत. घटनास्थळी एवढ्या मोठ्या प्रमाणात रोख रक्कम कशासाठी व कुठून नेली जात होती याविषयी नागरिकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. पोलिसांनी गुन्ह्याची नोंद करून पुढील चौकशी सुरू केली आहे. खामगावचे अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा यांनी यावेळी माहिती दिली.
आज दुपारी साडेबारा ते एकच्या दरम्यान आम्हाला शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला अशी माहिती मिळाली की एक क्रेटा गाडी, ज्याचा नंबर होता एम एच एकवीस D F three four dub double four, यांनी एका मोटरसायकलला अ, सोबत अपघात झाला आहे. त्या गाडीचा नंबर होता एम एच चौतीस A P four five double one.
या अपघातामध्ये एक इसम जखमी झाला होता, त्यांचं नाव होतं सूरज साहेबराव बोधाडे. अशी माहिती मिळताच आमचे पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी पोहोचले आणि तात्काळ ती गाडी, क्रेटा गाडी व मोटरसायकल ताब्यात घेतली. तसेच ते क्रेटा गाडीचे चालक, दोन चालक व एक त्याच्यातला इसम आम्ही ताब्यात घेतला. गाडी पोलीस स्टेशनमध्ये आणल्यानंतर अशी माहिती मिळाली की गाडीमध्ये कॅश आहे. तर आम्ही तात्काळ एस बी आयचे लोक तसेच शासकीय पंच व व्हिडिओग्राफर यांच्या मार्फतीने यांना पत्रव्यवहार करून त्यांना बोलून घेतले व ही कॅश सर्व मोजून काढली. ही पूर्ण प्रोसेस इन कॅमेरा रेकॉर्ड झाली. तसेच शासकीय पंचासमक्ष ही कॅशची मोजणी झाली आणि त्याच्यामध्ये असं निष्पन्न झालं की टोटल एकूण सत्तर लाख चार हजार पाचशे एवढी कॅश त्याच्यामध्ये गाडीमध्ये होती. तर ही पुढील कारवाई करण्यासाठी आम्ही I T department Nagpur, income tax department Nagpur यांचे जे उपायुक्त आहेत त्यांच्यासोबतही पत्रव्यवहार करणार आहोत, जेणेकरून ही पुढील कारवाई ते त्या हिशोबाने करतील. धन्यवाद.
शान दैनिक खबरे शामतकसाठी अशोक जसवानी, खामगाव, बुलढाणा.